दरम्यान पालिका आयुक्तांच्या बंगल्यातील वस्तू गायब झाल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्ते हे पुणे मनपा आयुक्तांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्यावेळी पालिका आयुक्त Naval Kishore Ram यांनी दमदाटी केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आयुक्त कार्यालयाबाहेरच ठिय्या आंदोलन केलं. तर आपण कोणतीही धमकी दिली नसल्याचं आयुक्त Naval Kishore Ram यांनी म्हटलं.
हॅलो, हो, जोड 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 जोड.
सर्वसामान्य आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही लोकांना जर आयुक्तांना भेटू शकत नसेल, पुणेकरांच्या प्रश्नावर जर भेटू शकत नसेल, तर मला वाटतं असल्या आयुक्तांचा धिक्कार असो. आयुक्तांनी इथं लोकांना भेटू दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने मुजोरी भाषा वापरतात ते मला वाटतं हे चुकीचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.